जिथं रूम मध्ये तर ते बी ना हे बी एकदम भारी.
ते चांगलं असतं, कॅन्टीनचं चांगलं असतं. पण मला शिळं मटण किंवा शिळा मासा जर खाण्यात आला ना की 100% त्रास होतो.
हा, मटणापेक्षा मासा खाण्यात आल्यावर फूड पॉयझन होतं.
ते आता मुंबईला, पुण्याला ते कुत्र्याचं हे करतात.
नाही, हे काय झालं, मध्ये फाईव्ह स्टार हॉटेलला जे ठेवलं का, हा म्हणलं का फाईव्ह स्टार हॉटेल रूम करून दिल्यात ट्रायडंटला यायला त्याला. फाईव्ह स्टार हॉटेलला कसं असतं, ते रोजची रोज खरेदी नाही करीत, ते 8-8 दिवसाचं 15 दिवसाचं एकदाच आणून ठेवतं.
नाही, ते डीप फ्रीजमध्ये असतं ते पूर्ण.
हा, डीप फ्रीजमध्ये असतं.
पूर्ण डीप फ्रीजमध्ये असतं ते.
तुम्ही आम्हाला शुद्ध शाकाहारी काय मग जीव घालणार तुम्ही.
हां.
म्हणजे मटण खाण्यात मजाच नाही येत. नाही नाही,
एक एक महिना ठेवतो ते काय एक एक महिना.
आपण पहिल्या
महिना महिना.
वेळेस जेवण आपण सगळं बाहेरूनच आणतो, ताजमध्ये कुठं जेवण आपण
हो हो, नाही नाही,
आपण ते ह्याच्यावरून मागवतो या बडे मिळून.
बडी मेथी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते जिथं रूम मध्ये तर ते बी ना हे बी एकदम भारी.
ते चांगलं असतं, कॅन्टीनचं चांगलं असतं. पण मला शिळं मटण किंवा शिळा मासा जर खाण्यात आला ना की 100% त्रास होतो.
हा, मटणापेक्षा मासा खाण्यात आल्यावर फूड पॉयझन होतं.
ते आता मुंबईला, पुण्याला ते कुत्र्याचं हे करतात.
नाही, हे काय झालं, मध्ये फाईव्ह स्टार हॉटेलला जे ठेवलं का, हा म्हणलं का फाईव्ह स्टार हॉटेल रूम करून दिल्यात ट्रायडंटला यायला त्याला. फाईव्ह स्टार हॉटेलला कसं असतं, ते रोजची रोज खरेदी नाही करीत, ते 8-8 दिवसाचं 15 दिवसाचं एकदाच आणून ठेवतं.
नाही, ते डीप फ्रीजमध्ये असतं ते पूर्ण.
हा, डीप फ्रीजमध्ये असतं.
पूर्ण डीप फ्रीजमध्ये असतं ते.
तुम्ही आम्हाला शुद्ध शाकाहारी काय मग जीव घालणार तुम्ही.
हां.
म्हणजे मटण खाण्यात मजाच नाही येत. नाही नाही,
आपण पहिल्या वेळेस
महिना महिना.
पहिल्या वेळेस जेवण आपण सगळं बाहेरूनच आणलं, ताजमध्ये कुठं जेवण आपण तो ह्याच्यावरून मागवलं या बडे मिळून.
हो. नाही झालं. बडी मेथी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.